या कलियुगामध्ये प्रत्येक जण मानसिक त्रासाने ग्रासलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणती ना कोणती समस्या सतावत आहे. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवर जगताना आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. म्हणजेच काही लोकांना घरातीलच लोकांकडून मानसिक त्रास खूप जास्त आहे. तुमच्या अगदी जीवाभावाची व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या नात्यामध्ये दुरावा येत असेल आणि त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत असेल तर त्यावेळेला कसे वागावे याचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळेल. काही समस्या इतक्या जटिल असतात की त्या सोडवताना, त्यांचे निराकरण करताना जीव अगदी मेटाकुटीला येतो. या समस्या केवळ भौतिक असतात असे नाही, तर त्या मानसिक पातळीवरही असतात. या समस्यांच्या गाठी सोडवण्यासाठी गौतम बुद्धांनी खूप छान मार्ग सांगितला आहे. कोणतीही तुमची समस्या असो, कितीही तुम्ही अडचणीत असाल, टेन्शनमध्ये असाल, तर ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या समस्येचे उत्तर नक्की मिळेल. चला तर गौतम बुद्धांची शिकवण काय आहे पाहूया. मित्रमैत्रिणींनो, एकदा भगवान गौतम बुद्ध एका कपड्याचा तुकडा घेऊन आपल्या शिष्याजवळ आले. कोणाशीही काहीही न बोलता आसनस्थ झाले. त्या कपड्याला काही काही अंतरावर 5 गाठी मारल्या होत्या. आता गौतम बुद्ध काय करतील असा विचार शिष्यगण करू लागले. गाठी नंतरचा कपडा आणि मूळ कपडा एकच आहे हे कोणी सांगू शकेल का, असा प्रश्न बुद्धांनी शिष्यांना केला. याचे उत्तर देणे तसे कठीणच आहे. एकीकडे विचार केला तर कापड तेच आहे, दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर गाठीमुळे कपड्यांच्या बाह्य रूपात बदल झाला आहे, त्याची मूळ प्रकृती बदललेली नाही, असे उत्तर सारीपुत्र या शिष्याने दिले. सारीपुत्र यांनी दिलेल्या उत्तरानंतर तो कपडा गौतम बुद्धांनी उचलला आणि दोन्ही बाजूनी तो ओढला, खेचला. दोन्ही बाजूनी ओढल्यामुळे या कपड्याच्या गाठी सुटतील असे वाटते का, अशी विचारणा सारीपुत्रांना केली. यावर नाही, गाठी अजून घट्ट होतील, त्या सोडवणे आणखी कठीण होईल असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. या गाठी सोडवण्यासाठी काय केले पाहिजे असे बुद्धांनी विचारले. सारीपुत्र म्हणाले की या गाठी नक्की कशा प्रकारे पडल्या आहेत ही गोष्ट निरखून पाहावी लागेल. गाठी योग्य पद्धतीने पाहिल्यानंतर, त्यांचे निरीक्षण केल्यानंतर त्या कशा सोडवता येतील यावर प्रकाश टाकला जाऊ शकतो असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. सारीपुत्र, तुम्ही एकदम सत्यकथन केले. हीच गोष्ट समजावून घेणे गरजेचे आहे. मूळ प्रश्न इथेच आहे. ज्या समस्येत तुम्ही अडकलेले आहात, ज्या समस्येने तुम्हाला ग्रासलेले आहे, ती समस्या सोडवण्यासाठी तिच्या मुळाशी जाणे अत्यंत आवश्यक आहे. समस्येचे मूळ शोधणे गरजेचे आहे. ही समस्या का निर्माण झाली आहे याचा मागोवा घेतला पाहिजे. समस्येच्या मुळाशी आपण गेलो नाही तर ती आणखी गडद होईल असे ते म्हणाले.
जागतिक पातळीवर हाच प्रकार सुरू आहे. सर्वांना कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रासलेले आहे. त्या वैयक्तिक असोत, सामाजिक असोत वा मानसिक असोत. काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, ईर्ष्या यासारख्या वृत्तीतून बाहेर कसे पडायचे असा प्रश्न मानवाला पडतो. परंतु या समस्येचे मूळ कारण काय आहे, या वृत्ती आपल्यात कशा समाविष्ट झाल्या याचा विचार कोणी करत नाही, असे गौतम बुद्ध यांनी सांगितले. या कथेवरून आपल्याला काय कळते? आपल्याला ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करणे गरजेचे आहे. त्या समस्या कोणत्या गोष्टीमुळे निर्माण झाल्या आहेत ते शोधा आणि त्या गोष्टी नाहीशा किंवा नष्ट करण्याचा प्रयत्न करा. मानसिक असो किंवा व्यावहारिक असो, कोणत्याही समस्या या लहान समस्येपासून मोठ्या समस्येपर्यंत विस्तीर्ण रूप घेत असतात. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, तुम्ही ज्या कोणत्या समस्येत असाल, तुमच्यावर कोणतेही संकट आले असेल तर त्याचे उत्तर नक्की असते आणि त्याचे उत्तर तुम्ही स्वतः शोधायचे असते. कोणत्या गोष्टींमुळे तुम्हाला या वेळेला सामना करावा लागत आहे त्या गोष्टी शोधा आणि ते नाहीसे करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या शेवटी एकच विनंती आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.